नमस्कार. श्रावणमास महास्पर्धेसाठी मी कवयित्री सिमंतिनी जोशी. कवितेचे शीर्षक आहे आला आला श्रावणराज. आषाढाघरी अतिथी आला आला श्रावणराज. हरित असे परिवेश घुमतसे पर्ण पाचू पखवाज. मेघ उभा तो क्षितिजावरती, थेंबो थेंबी जमल्या पंक्ती, शिंपल्यात जणू लपले मोती. सोनकिरण कोवळे तरलते, जरतारी तो साज, आला श्रावणराज. सघन मेघ ते सलील बरसता, बीजांतरातून कोंब ते फुटता, वसुंधरामनी पावे तृप्तता, मनोमनी ती अंकुरे आशा, आश्वासक तो बाज, आला श्रावणराज. धुंद जुई मोतिया सायली, दिशा दिशांतरी कुपी सांडली, फुला फुलांची किनार सजली, भ्रमविण्यास भ्रमरांना आला, लेववीत स्वरसाज, आला श्रावणराज. धुंद धुंद त्या वातावरणी, मनामनांची होते जुळणी, सुखस्वप्नांची करीत पेरणी, धाम विसरले विसरून गेले, सारे काम निकाज, आला श्रावणराज. श्रावण सरीत तनमन भिजले, आठवणींचे घनही बरसले, ऊन सावल्या खेळ रंगले, सुखद स्मृती त्या मनपटलावर नाचू लागल्या नाच, आला श्रावणराज. खुळा असा हा किमयागार, अंतर्मनी फुलवी शृंगार, कुबेर घरचे उघडी द्वार, रूपरंग गंधांचा खजिना लुटण्या आला आज, आला श्रावणराज. आषाढाघरी अतिथी आला आला श्रावणराज. हरित असे परिवेश घुमतसे पर्ण पाचू पखवाज, घुमतसे पर्ण पाचू पखवाज, आला आला श्रावणराज. धन्यवाद.